नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. अ, केंद्र सरकारची एक जाहिरात आलेली आहे सी I S F ची. कोणासाठी रिक्रुटमेंट आहे, किती जागांची आहे, कधीपासून कधीपर्यंत फॉर्म भरायचे आहे, सिलेबस काय असणार आहे, सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघणार आहोत. Recruitment of constable oblique fire male म्हटलेलं आहे इन सी I S F दोन हजार चोवीस मध्ये. Date of submission online application म्हटलंय एकतीस आठ दोन हजार चोवीस पासून ते तीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंत, म्हणजे पूर्ण एक महिना तुम्हाला फॉर्म भरायला दिलेला आहे. फक्त मेलला भरता येणार आहे, फक्त पुरुषांना भरता येणार आहे. आणि या ठिकाणी कॉन्स्टेबल फायरची या ठिकाणची ही पोस्ट असणार आहे. पे लेवल थ्री असणार आहे. एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर अशी ती पे लेवल या ठिकाणी तुमच्या समोर असणार आहे. नॅशनल पेन्शन सिस्टीम जी आहे त्याची बेनिफिट सुद्धा या ठिकाणी भेटणार आहेत. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी हा फॉर्म भरता येणार आहे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आणि याच्यामध्ये physical efficiency test, physical standard test त्याला आपण म्हणतोय, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, रिटन एक्झामिनेशन जी ओ एम आर किंवा सीबीटी पद्धतीने होऊ शकते, डिटेल मेडिकल एक्झामिनेशन किंवा त्याला रिव्ह्यू मेडिकल एक्झामिनेशन म्हणतो, याचं सगळं हे सगळे स्टेप्स तुमच्या या ठिकाणी होणार आहे. आता रिटन एक्झाम जी असणार आहे ती एकतर ओ एम आर किंवा कॉम्प्युटर बेस मोड मध्ये त्या ठिकाणी होईल, इंग्लिश आणि हिंदी लँग्वेज मध्ये होणार आहे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. पुढे मग याच्यासाठी क्रायटेरिया काय आहे ते आपल्याला पुढे दिसेल. The candidates who qualify in the P E T, P S T आणि D V and written examination will be shortlisted state area wise and category wise on the basis of their performance in the written examination. बघा, सगळ्यात महत्वाचं रिटन तुमची महत्वाची आहे, त्याच्यानंतर तुमचं मेडिकल सुद्धा होणार आहे, तुमची फिजिकल टेस्ट या ठिकाणी होणार आहे. ओके, आता या ठिकाणी काही अनेक्झर्स तुम्हाला दिले आहे. आपल्या महत्वाचं काय ते आपण बघूया. पे स्केल आपण बघितला, इंडियाचा सिटीजन असावा, वॅकन्सीज किती आहेत सगळ्यात महत्वाचं, आणि आपल्याला फॉर्म भरायचा आहे महाराष्ट्रामध्ये. आपण जाऊया डायरेक्ट महाराष्ट्रावर. महाराष्ट्रामध्ये एंटायर स्टेटच्या वॅकन्सी ज्या आहेत त्या आता एकसष्ट आहेत टोटल, आणि नक्सल एरियाच्या अकरा आहेत. आता या एकसष्टचं क्लासिफिकेशन यांनी सत्तावीस सहा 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 सोळा असं केलेलं आहे. म्हणजे ओपनला सत्तावीस, ईडब्ल्यू एस सहा, एस सी सहा, एस टी सहा आणि ओबीसीला त्या ठिकाणी सोळा जागा आहेत. एकूण एकसष्ट जागा या ठिकाणी महाराष्ट्रासाठी राखीव आहेत असं आपण म्हणूया, किंवा महाराष्ट्र या राज्यासाठी आहे. पुढे नक्सल एरियामध्ये सुद्धा पाच एक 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 तीन अशा अकरा जागा या ठिकाणी आहेत. मित्रांनो, पुढचं जर बघितलं, दहा टक्के वॅकन्सीज या एक्स सर्व्हिसमॅनला रिझर्व्ह असणार आहे, तो एक मुद्दा इथे तुम्हाला लक्षात घ्यावा लागेल. पुढचा मुद्दा इथे तुमच्यासाठी महत्वाचा आहे.
रिझर्वेशन सगळ्यांना अवेलेबल असणार आहे त्या त्या पद्धतीने. वेटिंग लिस्ट या ठिकाणी मात्र नसणार आहे. आता एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे? Must the candidates must have pass twelfth class or equivalent qualification from a recognized board university with science subject. सगळ्यात महत्वाचं आहे, तुमचं एकतर बारावी तुम्ही पास झाली असली पाहिजे किंवा त्याच्या समांतर ज्याच्यामध्ये सायन्स सब्जेक्ट आहे असं तुमचं पास असलं, म्हणजे बारावी पास असावी बस. ऑर म्हटलेले बस बारावी पास असावी. आणि ते नसेल तर त्याला समांतर तुम्ही काही समतुल्य असेल सायन्स सहित घेतलेलं तर ते असावं. पुढे आपण जातो. एज लिमिट जी आहे ती candidate should not have born earlier than एक दहा दोन हजार एक अँड लॅटर दॅन तीस नऊ दोन हजार सहा, म्हणजे या तारखांच्या मध्ये तुमचा जन्म झालेला असावा. थोडक्यात तुमचं तेवीस वर्ष, तेवीसच्या आतमधले तुम्ही असले पाहिजे थोडक्यात. ओके, तीस नऊ दोन हजार चोवीसच्या तारखेला तुम्हाला एज मोजायचं आहे. रिलॅक्सेशन आहे मात्र एस सी एस टीला पाच वर्षाचं, ओबीसी तीन वर्ष, एक्स सर्व्हिसमॅन तीन वर्ष, आणि इतर जे राईट्स मधले लोक आहेत गुजरात आणि या त्यांना सुद्धा या ठिकाणी सूट आहे, ते लक्षात ठेवा. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी जो आहे कॉल ऑफ सर्व्हिस संदर्भात दिलेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन कोणाला म्हणायचं त्या संदर्भात मुद्दे दिले. चिल्ड्रन्स कोणाला म्हणायचं, मेडिकल कॅटेगरी काय असणार आहे, process of certification and format of certificate कसं असणार आहे, डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. ओके, ते महत्वाचं आहे. तुम्ही परमनंट रेसिडेन्शियल सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे, तो मुद्दा महत्वाचा आहे. कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे, तुमच्या कास्टमधून फॉर्म भरत असाल तर. ओके, ते एक अत्यंत महत्वाचा मुद्दा या ठिकाणी तुमच्या समोर आहे. How to apply, annexure one आणि अनेक्झर टू या ठिकाणी दिलेला आहे. Sample proforma of one time registration and online application form are attach annexure one and two म्हटले. अनेक्झर वन अँड टू तुम्हाला बघायचे. तुम्हाला फोटोग्राफ अपलोड करायचा आहे. जेपीजी स्वरूपात वीस केबी ते पन्नास केबी त्याची हाईट आणि हे दिली आहे, रुंदी दिली आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं तो लेटेस्ट मधला असला पाहिजे आणि त्याच्यावर एक डेट जी आहे ती क्लिअरली प्रिंटेड असली पाहिजे त्या फोटोग्राफवर. सगळ्यात महत्वाचा मुद्दा इथे इथे लक्ष द्या. इथे आता आपल्याकडे जे एमपीएससी किंवा सरळ सेवेचा आपण भरतो तिथे डेटचा विषय नसतो, पण या फोटोग्राफवर तुम्ही कधी काढलेला आहे फोटो तो असावा. सिग्नेचर तुमची जी आहे ती व्यवस्थित असली पाहिजे. या ठिकाणी दहा ते वीस केबी मध्ये असावी. इतर डॉक्युमेंट्स तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे. मग त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं uploading of different documents other than matriculation certificate and senior secondary examination certificate or uploading of documents of other will be summarily rejected म्हटलेला आहे. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी कधीपर्यंत फॉर्म भरायचा, त्याच्यानंतर लवकर तुम्ही तो फॉर्म भरा, शेवटच्या दिवसापर्यंत वाट बघू नका असा एक मुद्दा यांनी दिलेला आहे. Mail I D, mobile number चालू वापरा. फीस जी आहे ती शंभर रुपये फक्त. मित्रांनो फॉर्म भरा, बारावी झालेल्या सगळ्यांनी फॉर्म भरा, येऊ द्या अनुभव, फीस जास्त नाही तुम्हाला या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे तुम्हाला S C, S T, ex serviceman eligible for reservation are exempted from payment of fees. S C, S T आणि एक्स सर्व्हिसमॅनला फीस नाहीये. तुम्ही चलन थ्रू सुद्धा पेमेंट करू शकतात, ऑनलाईन पेमेंट करू शकतात. या ठिकाणी पेमेंट वापस भेटणार नाही. Window for application form correction. हा, तुमच्या फॉर्ममध्ये काही तुम्हाला वाटलं की मला सगळं भरून झालंय फॉर्म, तारीखही गेली निघून, दहा दहा ते बारा दहा हे जे दोन तारखा आहे, तीन दिवस थोडक्यात, या तीन दिवसामध्ये तुम्हाला करेक्शन करता येणार आहे. ओके, की तुमचं काही प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्ही करेक्शन करू शकता. तो ऍडमिशन टू the examination म्हटलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे वेगवेगळे स्टेप्स या ठिकाणी असणार आहे, फिजिकल असणार आहे, लेखी असणार आहे, पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल असणार आहे. फायनल सिलेक्शन तुमचं जे आहे त्या सगळ्यांच्या याच्यावर पुढे रिटन एक्झामिनेशनवर त्या ठिकाणी होणार आहे. पुढचा मुद्दा, candidate must write registration number, register email I D, mobile number along with name, date of birth, name of examination while addressing any communication. तुम्ही काही कम्युनिकेशन करत असाल तर हे सगळं तुम्हाला लिहावं लागेल. ऍडमिट कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी डाउनलोड करून घ्यावं लागेल. पुढे तुम्हाला आयडेंटिटी कार्ड म्हणून त्या ठिकाणी सोबत काही बाबी न्याव्या लागणार आहेत. पुढचा मुद्दा, any other document mention in the e admit card shall also be carried by the candidates while appearing in the recruitment process. तुम्हाला त्या ऍडमिट कार्डवर जे जे सांगितलेलं असणार आहे ना त्या सूचनांचं पालन करा थोडक्यात. आता रिक्रुटमेंटमध्ये पहिला असणार तुमचं फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, म्हणजे थोडक्यात फिजिकल मैदानी चाचणी असणार आहे. ओके, त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. दोन्ही बाबी या ठिकाणी असणार आहे. बघा, एक एफिशियन्सी टेस्ट, पुढे स्टँडर्ड टेस्ट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, या तीन बाबी या ठिकाणी आहेत. कशा पद्धतीने या होणार आहे ते जरा थोडंसं लक्षात घ्या. तुमचं थंब त्या ठिकाणी असणार आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी प्रोसेस सुरू होईल. फिजिकल एफिशियन्सी टेस्ट जे आहे त्याच्यामध्ये काय असणार आहे, त्याच्यामध्ये पाच किलोमीटर तुम्हाला रनिंग करायची आहे चोवीस मिनिटामध्ये. ओके, फिजिकल स्टँडर्ड टेस्ट जे असणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला who qualify height bar test, P T running event will be screen for height, chest and weight. आता स्टँडर्ड म्हणजे काय, तुमची उंची मोजणार, छाती मोजणार आणि वजन मोजणार बस. हाईट तुमची कमीत कमी एकशे सत्तर सेंटीमीटर असावी, चेस्ट ऐंशी ते पंच्याऐंशी म्हणजे ऐंशी असावी मिनिमम आणि पाच सेंटीमीटर हे झाली पाहिजे, फुगवत आली पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं इथे रिलॅक्सेशन जे आहेत इतर काही त्या ठिकाणचे कॅन्डिडेट्स जे आहेत हिली एरियामधले त्यांना एकशे पासष्ट आणि इथे चेस्टमध्ये सुद्धा थोडी सूट आहे. ती सूट कोणाला आहे, काय आहे, त्या बाबी इथे दिलेल्या आहेत, त्या तुम्ही वाचून घेऊ शकता. पुढे वेटच्या संदर्भात जे आहे तो मुद्दा आहे, proportionate to height and age as per medical standard, ते ठरवतील ते तुमचं त्या ठिकाणी वजन लागेल तुमच्या उंचीनुसार आणि वयानुसार. पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये काय लागेल, दहावीचं गोष्टी लागतील, सिनियर सेकंडरी एक्झामिनेशनचे सर्टिफिकेट लागेल जे की एजचा प्रूफ म्हणून वापरले जातील. नेम आणि एज्युकेशनल क्वालिफिकेशन सुद्धा त्याच्यातून कळेल. पुढे इतर जर बघितलं तुम्ही तर डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे, रेसिडेन्शियल सर्टिफिकेट लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांच्यासाठी. ओके, त्याच्यानंतर हाईट चेस्टच्या मेजरमेंट या ठिकाणी याच्यात भरतील.
पुढे डिस्ट्रिक्ट करेक्ट कलेक्टरचं ते याच्या संदर्भातलं सर्टिफिकेट जे आहे, अनाथांचं सर्टिफिकेट, ते जर तुम्ही जोडत असाल तर ते आहे. त्याच्यानंतर रेफ्युजी वगैरे ते आपल्या काही कामाचं नाही, ते त्यात कोणी सहसा नसणार आहे. Written examination under O M R computer based test. आता पुढे रिटन होणार आहे, कसे होणार नीट समजून घ्या. थोडं फास्ट घेतोय मी, कारण मला माहिती आहे ही मोठी जाहिरात आहे, इंग्लिशमध्ये आहे, मात्र याची पीडीएफ मी तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर देणार आहे. तुम्हाला ॲपचं नाव सांगा, अभ्यास कट्टा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. एकदा सगळ्यांनी या व्हिडिओला लाईक करा बरं, शेअर करा. तुम्ही अशा जाहिरातींकडे ना दुर्लक्ष करतात, पण मित्रांनो हे जे आपलं पोलीस कॉन्स्टेबल इकडचं तुमचं स्टेटचं आहे ना, याच्या दुप्पट पगार इथे असतो आणि पुन्हा सेंट्रल आहे, तुम्हाला सगळंच भेटणार आहे त्या ठिकाणी. आता शंभर गुणांचा पेपर या ठिकाणी असणार आहे. जनरल इंटेलिजन्स अँड रिजनिंग पंचवीस प्रश्न पंचवीस गुण, जनरल नॉलेज अवेअरनेस पंचवीस प्रश्न पंचवीस गुण, एलिमेंटरी मॅथमॅटिक्स पंचवीस प्रश्न पंचवीस गुण, इंग्लिश हिंदी पंचवीस प्रश्न पंचवीस गुण. एकशे वीस मिनिटं या ठिकाणी असणार आहे. शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी या ठिकाणी तुमच्या समोर आहे. मल्टिपल चॉईस ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन या ठिकाणी असतील, तेही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सगळ्यात महत्वाचं वेबसाईट जी आहे C I S F R E C double T dot C I S F dot G O V dot in नावाची ही वेबसाईट तुम्हाला फॉलो करायची आहे, कारण त्याच्यावर सगळे डिटेल्स येतील. आणि ही जी एक्झाम असणार आहे ना ती बारावी लेवलची असणार आहे, हा मुद्दा नीट लक्षात ठेवा, तुम्हाला त्या ठिकाणी तो कामाला येईल. पुढे बायोमेट्रिक पद्धतीने तुमचं त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन होणार आहे. पुढे मेडिकल एक्झामिनेशन तुमची होईल. ओके, तुम्हाला मेडिकलला बोलवले जाईल. टॅटू जो आहे त्या संदर्भात काय आहे, टॅटूमध्ये कोणतं कंटेंट चालेल नाही चालेल ते सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये काही रिलिज रिलिजन म्हणजे धर्म दाखवणारे काही बाबी असेल तर त्या प्रॉब्लेमॅटिक ठरू शकतात. लोकेशन त्याच्यामध्ये नको, टॅटूमध्ये साईज जी आहे त्या पर्टिक्युलर पार्टच्या वन फोर्थ पेक्षा जास्त तो टॅटू नको. मोड ऑफ सिलेक्शन जे आहे तुम्हाला त्या म्हणजे फिजिकल द्यायचे, पाच किमी पळायचे, तुमचं उंची वगैरे भरली पाहिजे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्याच्यानंतर तुमची लेखी होईल आणि नंतर मेडिकल होईल आणि फायनल तुमचं सिलेक्शन होईल. तुम्हाला लेखीला कमीत कमी पस्तीस टक्के U R W E W S आणि ई एस एम ला लागणार, S C S T OBC ला कमीत कमी तेहतीस टक्के लागणार. त्याच्या खाली जर मार्क्स पडले तर तुम्ही बाहेर आहे. पुढे मेरिट लिस्ट लागणार तुमची कॅटेगरी वाईज. ओके, टाय झालं तर काय, तो एक मुद्दा एक दिलेला आहे. वयानुसार सगळ्यात आधी सूट भेटेल, नंतर हाईटनुसार भेटेल, ते दिलेलं आहे. पुढे नक्षल अफेक्टेड एरियाजमधल्या संदर्भातल्या काही बाबी या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं मी मेडिकल एक्झामिनेशनचा पुन्हा एकदा यांनी डिटेल देण्याचा प्रयत्न केला आहे. सगळ्यात महत्त्वाचा फॉर्म भरण्यापूर्वी व्यवस्थित जाहिरात वाचा, आपण बसतोय का नाही बसतोय ते सगळं बघून घ्या, त्या बाबी सगळ्यात महत्त्वाच्या आहे.
डोमिसाईल स्टेट अँड डिस्ट्रिक्ट त्या ठिकाणूनच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तो एक मुद्दा लक्षात ठेवा, तुम्ही इथलचे रहिवासी असले पाहिजे, भारतातले, बस एवढा एक मुद्दा या ठिकाणी आहे. आता अनेक जर दिलंय ऑनलाईन ऍप्लिकेशन कसं भरायचं ते दिलेलं आहे. तुम्हाला दोन गोष्टी करायच्या, वन टाइम रजिस्ट्रेशन करायचंय आणि दुसरं मग ऍप्लिकेशन भरायचंय. वन टाइम रजिस्ट्रेशन मध्ये सगळ्यात महत्वाचा मोबाईल नंबर आणि मेल I D तुम्हाला नीट आधी स्वतःचा तयार करून घ्यायचा आहे. पुढे मग ही वेबसाईट दिली, याची लिंक खाली तुम्हाला देतो, त्या लॉग इन बटनवर जाऊन पुढे न्यू रजिस्ट्रेशनवर जाऊन तुम्हाला काम सुरू करायचं आहे. वन टाइम रजिस्ट्रेशन फॉर्म आहे, त्या ठिकाणी तुम्हाला दहावीच्या याच्यानुसार सगळे नावं भरायचे, तुमचं वडिलांचं, आईचं, डेट ऑफ बर्थ दहावीच्या सर्टिफिकेटनुसार तुम्हाला भरायचं आहे. ते भरत गेले, पुढे जात राहाल, पुढे तुम्हाला माहिती येत जाईल. या ठिकाणी डिटेल दिलेला आहे, name, verify name, how your ever change name, name name change असेल तर फादरचं नाव आहे ते व्हेरीफाय करायचे, पुन्हा मदर नेम आहे ती व्हेरीफाय करायचे, डेट ऑफ बर्थ आहे ती व्हेरीफाय करायची, जेंडर आहे, ओके, या सगळ्या बाबी या ठिकाणी तुमच्या समोर असणार आहे. पुढे पर्सनल डिटेल तुम्हाला द्यायची आहे, सगळ्या बाबी त्या डिटेल आपण ज्या म्हणतोय मोबाईल नंबर असेल, ईमेल I D असेल, त्या बाबी आहेत, ते कन्फर्म सुद्धा करायचे आहे तुम्हाला. पुढे अनेक्जर टू आहे, ऍप्लिकेशन फॉर्म जो भरायचा आहे त्या संदर्भातल्या बाबी आहे, मग तिथे किती साईजची इमेज असली पाहिजे, फोटो किती साईजचा असला पाहिजे, त्या सगळ्या बाबी डिटेल दिलेल्या आहे. बघा या ठिकाणी अशा पद्धतीची वेबसाईट तुमच्या समोर दिसणार आहे. न्यू रजिस्ट्रेशन आहे, तुमचा I D forget झाला तर ते आहे, verify mobile email I D आहे, ते मुद्दे या ठिकाणी तुमच्या समोर येणार आहेत. रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड तुम्हाला नीट लक्षात ठेवायचं, कुठेतरी लिहून तुम्ही ठेवू शकता. ओके, वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. या सूचना एकदा व्यवस्थित तुम्ही स्वतः सुद्धा वाचा, फायदा होईल. आणि माहिती भरताना ती चुकू देऊ नका, कारण की इथे चुकीला माफी नाहीये. ओके, नंतर तुम्हाला काही ते चेंज करण्याचं हे दिलेलं असतं, पण चूक होऊच देऊ नका, चूक होऊ देऊ नका. सगळ्या बाबी डिटेलमध्ये दिल्या आहे, कोणाला काही विचारण्याची गरज नाही. तुम्ही स्वतः जाऊन एखाद्या लॅपटॉपवर, पीसीवर हे सगळं भरू शकतात. एस सी एस टी सर्टिफिकेटचा फॉर्मॅट दिला आहे, जो की तो आपण बघत असतो, तुमच्याकडे तो असतोच, त्यातच तुम्हाला भेटलेला असतो. ओबीसीचाही दिलेला आहे. त्याच्यानंतर इतर इन्कम अँड असेट सर्टिफिकेट जे आहे ईडब्ल्यू एस साठीचं, त्याचा एक फॉर्मॅट या ठिकाणी दिलेला आहे. ओके, तर या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. चेस्ट मेजरमेंट जे आहे ते या ठिकाणी तुमचं भरल्या जाणार आहे, त्याचे डिटेल्स, त्याचं हे अनेक्जर दिलं आहे, अनेक्जर सिक्स. पुढे पाकिस्तानी रेफ्युजी संदर्भातला एक सर्टिफिकेट आहे, डिफेन्स पर्सनल संदर्भातलं सर्टिफिकेट आहे, त्याच्यानंतर सर्व्हिसमॅन जे आहे, एक सर्व्हिसमॅन त्यांच्या संदर्भातलं सर्टिफिकेट आहे, आणि नक्षल एरिया जे आहेत त्यांचे ते डिस्ट्रिक्ट त्यांची लिस्ट दिली आहे, कारण त्या विद्यार्थ्यांना काही सूट आहेत उंचीमध्ये, चेस्टमध्ये, या सगळ्या बाबी. मित्रांनो, निश्चितपणे हा व्हिडिओ बघून तुम्हाला एक दिशा भेटणार आहे, फॉर्म कसा भरायचा ते कळणार आहे. मात्र अभ्यास कसा करायचा ते कळवून घ्यायचा असेल तर अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. हा लोगो या ठिकाणी तुम्ही बघतायत, ग्रामसेवकची विजयी भव बॅच तुमच्या समोर आहे, सरळ सेवेची सुपर बॅच या ठिकाणी तुमच्याकडे आहे. तुम्हाला ही सरळ सेवेची बॅच जी आहे ना, ही या कॉन्स्टेबलसाठी बेस्ट आहे, किंवा पोलीस भरतीची बॅचही तुम्ही घेऊ शकता, मात्र ही मराठीतून आहे.
तुम्हाला ते हिंदीमधून त्या ठिकाणी पेपर असणार आहे, थोडासा तो तुम्हाला थोडं ऍडजस्टमेंट करावं लागेल. आणि हिंदीमधले लेक्चर सुद्धा बघत चला युट्यूबवरचे, इतर ठिकाणचे पुस्तकं घ्या काही, त्या पुस्तकाची लिस्ट मी तुम्हाला टेलिग्रामला टाकून देईल. थांबतोय, धन्यवाद.